नमस्कार मंडळी, मी Rohit Bapat. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. कदाचित काही जणांना आश्चर्य वाटेल की मी एवढा उशिरा लाईव्ह कसं काय आलो. खरं तर माझा आधीच लाईव्ह येण्याचा प्लॅन होता आज आणि माझा खरोखरीच प्लॅन होता तो यासाठी की खूप दिवसांनी मला एक माझं अत्यंत लाडकं गाणं मला आठवलं आणि त्याच्याबद्दल मला बोलायचं होतं. माझा प्लॅन होता, पण काही अपरिहार्य कारणामुळे मला ते लाईव्ह येता आलं नाही मगाशी आणि आता खूप उशीर झाला आहे. त्यामुळे कदाचित किती जण येतील किती नाही हेही मला माहिती नाही आणि मग ती मजा येणार नाही. असो, कदाचित एक व्हिडिओज बनवीन लाईव्ह येण्यापेक्षा त्याच्यावर. पण ते गाणं आहे किंवा काव्य आहे कुसुमाग्रजांचं, काही बोलायचे आहे पण बोलणार नाही. नुकताच आपण मराठी राजभाषा दिन साजरा केला. माझ्या आवडत्या गीतांपैकी एक आणि मुख्यतः श्रीधर फडके हे मला विचाराल तर मराठीतल्या सगळ्यात अंडररेटेड महान संगीतकारांपैकी एक आहेत. म्हणजे जे कुठले महान संगीतकार आहेत आपल्याकडे त्यांच्यापैकी सगळ्यात सगळ्यात जास्त अंडररेटेड जे आहेत ते श्रीधर फडके आहेत. त्यांच्या गाण्यांची निवड, त्यांचा स्वतःचा आवाज हा इतका मधुर आहे खरं तर आणि त्याच्यामध्ये एवढी आर्तता आहे. त्यांच्या स्वतःच्या चालीसुद्धा, आज दुपारीच बोलणं झालं होतं की श्रीधर फडक्यांनी जवळपास रत्नपारखीसारखं काम केलं की बरोबर सुंदर कविता की जी अर्थाने भरलेली असेल, अर्थपूर्ण कविता. पण अर्थ म्हणजे नुसता काही अर्थ असं नव्हे की त्याला एक खोली आहे, त्याला तुम्हाला विचार करण्यासाठीची मुभा आहे, जागा आहे. अशा कविता त्यांनी निवडल्या, गझल म्हणा त्या निवडल्या त्यांनी. त्याच्यापैकी ही एक होती, काही बोलायचे आहे पण बोलणार नाही. त्याच्याबद्दल मी वेगळा व्हिडिओ करीन, त्यामुळे आत्ता बोलण्यात अर्थ नाही आहे. पण कधी कधी जेव्हा मी एकटा असतो, असंच वेळ असतो आणि उगाचच गाण्याचा विचार येतो मनामध्ये, तेव्हा ज्या गाण्यां गाणी गायचा मी प्रयत्न करतो माझ्या परीने, मी गायक नाही आहे, त्याच्यापैकी हे एक गाणं आहे. याचं कारण असं आहे की कुसुमाग्रजांनी कदाचित हे गाणं वेगळ्या गोष्टीसाठी किंवा वेगळ्या विचारातून रचली असेल, नाही असं नाही, पण मला त्याच्यामध्ये अनेक कंगोरे त्याचे दिसतात, ते मी व्हिडिओमध्ये सांगेनच. पण त्यातला एक भाग जो आहे किंवा एक मिती जी आहे त्याच्याकडे बघण्याची ना, ती चक्क कवीची आहे. कारण की सरळ सरळ वाक्य त्याच्यामध्ये, नक्षत्रांच्या गावात आले मला गवसले गुज, परी अक्षरांचा संग त्याला मिळणार नाही. अक्षरच नसतील तर कवीच्या अस्तित्वालाच काही अर्थ नाही आहे. असो, पण एक फक्त अपडेट द्यायचा होता मला मुख्य करून. आणि दुसरं असं आहे की मी अजूनही मी खूप जणांना सांगतो हे, माझं भाग्य आहे की कविता, गाणी हे असे वृक्ष, अध्यात्म असे वृक्ष विषय घेऊन आपला छोटा का होईना पण एक कुटुंब एक आपलं तयार झालं आहे. मला याबद्दल देवाचे आभारच मानले पाहिजेत. खरं तर ही कृपा आहे देवाची, बाकी काही नाही. आणि असा प्रवास चालू ठेवू आपण, नाही असं नाही. आणि आणखीन एक गाणं होतं ज्याच्यावर मी पूर्वी खरं व्हिडिओ केलेला आहे, म्हणजे ज्यांनी पूर्वी बघितलं असेल त्यांनी एकदा जरूर शोधा. पण त्याच्यावर एक वेगळ्या विचारांनी आणि आता गाण्याच्या दृष्टीने थोडं मी आधी म्हणलं तसं पूर्वी मी पूर्वी म्हणण्यापेक्षा अजूनही करतो, म्हणजे फक्त कवितांचं रसग्रहण. आता मी थोडं गाण्यांचं सुद्धा रसग्रहण, त्यातली सौंदर्यस्थळं या दृष्टीने गप्पा मारत असतो, बोलत असतो. तर ते आहे एक निर्गुणी भज भजन आहे कबीरांचं, कौन ठगवा नगर या लुट रहे हो. तर ते आता गाण्याच्या दृष्टीने सुद्धा आपण बघूयात, असं ते माझ्या डोक्यात होतं, तर तेही मी करीन. खरं दोन गोष्टी, दोन तीन गोष्टी सलग मी काही जणांचे मेसेजेस पण आले की अनेक दिवसात काही मी हे केलं नाही आहे, काम थोडं जास्त होतं त्याच्यामुळे एवढं जमलं नाही आणि मग तो वेळ नाही देता आला तर मलाच ते अप्रामाणिक वाटतं. खरं सांगायचं तर मी जर पूर्ण वेळ नाही देऊ शकलो आणि योग्य पद्धतीने, तर हा प्रामाणिकपणा नाही आहे, मग ते काहीतरी खराब होईल. त्याच्यापेक्षा सावकाशीने करू, उद्या करू पण चांगलं करू या मताचा मी आहे. त्यामुळे उद्या करू व्यवस्थित, काही प्रॉब्लेम नाही. पण हे गाणं आज तुम्ही नक्की ऐका. जर आज तुम्ही ऐकत असाल ना तर उद्या, उद्या म्हणजे काय झालंच आता दोन मार्च सुरू झालाच आहे भारतामध्ये, पण पुढचा व्हिडिओ मी करण्याच्या आधी हे गाणं एकदा ऐकून घ्या. अरुण दाते यांच्या आवाजात पण आहे आणि श्रीधर फडके यांच्या आवाजात सुद्धा आहे. यशवंत देवांचं संगीत आहे. ते बोलाय बोलण्याच्या वेळी तुम्ही बोलीनच आणि बरंच काही बोलायचं आहे, पण आत्ता बोलणार नाही <laughs> एवढंच. आणि खूप सुंदर गाणं आहे, खूप सुंदर गाणं आहे. आता खरं तर इथे रात्रीची वेळ आहे म्हणजे त्यामुळे, आणि माझं काम आत्ता चालू होतं त्याच्यामुळे मी लगेचच काही झोप येईल असं काही मला वाटत नाही आहे.
त्यामुळे रात्रीचं काही ऐकत बसणे, ऐकत राहणे, वाचणे, विचार करणे हा एक आवडता उद्योग आहे. भूतांच्या गोष्टी असतात. मला अनेक जणांनी सांगितलं होतं की भूतांच्या गोष्टींवरती एक सेक्शन करूयात आपण वगैरे. हरकत नाही. <laughs> भूतांच्या गोष्टी म्हणजे <clears throat> माझे काही स्वतःचे पण अनुभव आहेत की त्यांना आता कसं आहे, सरळ सरळ आपण भूतांचं नाही म्हणू शकत, कारण की तसं कितीही झालं तरी मी एक इंजिनियर आहे आणि शक्य तोपर्यंत शक्य तोपर्यंत आपल्याला जे विज्ञान माहीत आहे त्याच्यामध्ये समजून घ्यायचा प्रयत्न मी नेहमी करतो. काही गोष्टी आपल्या समजण्याच्या पलीकडे असतात, नाही असं नाही, पण मी प्रयत्न करतो. त्यामुळे जरा काही झालं की लगेच भूत, <laughs> जरा काही झालं की लगेच यू एफ ओ वगैरे असलं काही होत नाही. आणि मला स्वतःला मुळात खूप भीती पण वाटत नाही या गोष्टीची, कारण की माझा देवावर अखंड विश्वास आहे, त्यामुळे तसं नाही. पण मी अनुभव घेतलेले आहेत, गमतीशीर अनुभव घेतलेले आहेत. त्यांच्याबद्दल पूर्वी अधनमधनं मी बोललेलो आहे, पण आता आता सहज विषय निघाला तर तुम्हाला एक सांगतो मी. माझ्या युनिव्हर्सिटीमध्ये जिथे मी रिसर्च केला, माझी लॅब होती, फार मोठी लॅब होती आणि स्क्वेअर फूट त्याच्यात जर आपण मोजायला गेलं तर जवळपास साडेचार हजार स्क्वेअर फूटची मोठी लॅब होती माझी. आणि मला रात्री काम करायची सवय होती. मी लॅबमध्ये रात्री काम करायचो, दिवसा थोडं उशिरा जायचो. माझं त्या दिवसांमध्ये ना टाईमटेबल जरासं चुकलं होतं माझं, तर ते मी आता परत ताळ्यावर आणायचा प्रयत्न करतो. तर ते मी रात्री एकदा झालं असं की मी लॅबमध्ये नवीन होतो आणि माझ्या लॅबमध्ये दोनच प्रकारची माणसं होती, दोनच. एक तर भारतीय, नाही तर चायनीज, बाकी कोणी नव्हतं. आणि माझे ॲडवायझर जे होते ते चायनीज होते, त्यामुळे एकतर चायनीज लोकं नाही तर भारतीय लोकं, एवढंच. तर त्या दिवशी मी पूर्ण मला काम पूर्ण करायचं होतं. माझ्या डोक्यात होतं की आज हे काम पूर्ण केल्याशिवाय इकडनं बाहेर जायचं नाही. माझं काम एक अडलं होतं, काही होत नव्हतं, माझ्या मनाजोगतं काम होत नव्हतं, म्हणून मी पूर्ण रात्र ती लॅबमध्ये घालवली. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी आठ साडेआठपर्यंत माझं काम चालू राहिलं. आणि तोपर्यंत जे चायनीज कलिग होते माझे लॅबमधले ते आले तिकडे. आणि त्यांची एक गोष्ट वाखाणण्याजोगी आहे चायनीज लोकांची, किती जणांनी त्यांच्याबरोबर काम केलं मला माहीत नाही, ते खरोखरीच वर्कहोलिक आहेत, ते खरोखरीच खूप काम करतात. मी त्यांच्याबरोबर काम केलेलं पण आहे आणि करतो पण आहे.
कंपनीच्या ह्याच्यामुळे, पण ते खूप काम करतात, शिकण्यासारखं आहे, प्रचंड मेहनत घेतात. तर आणि त्यांच्या वेळा पण एकदम परफेक्ट ठरलेल्या. तर त्या आठ वाजता यायच्या, म्हणजे त्यांचं ठरलेलं टायमिंग ते. आणि मी तिकडेच होतो, रात्र तिकडेच काढली म्हणल्यावर काय करणार. आणि मी विचारत होतो की आता काम झालेलं आहे आपलं, मग बाकी रिपोर्ट वगैरे ते आपण दुपारी वगैरे करूयात, तर निघूयात. तर त्या ह्याने मी आवरावरी करणार तेवढ्यात त्या आल्या आणि त्यांना आश्चर्य वाटलं की अरे आज हा लवकर कसा काय आला, म्हणजे एरवी तर उशिरा, म्हणजे उशिरा जायचो मी कारण की. तर त्यांना उलटा आनंद झाला. ते म्हणले अरे वा, we are glad to see you early in the <laughs> morning for the lab. मी म्हटलं नाही नाही, I stayed whole night in the lab, I am going home now, I I come in the afternoon. आणि हे जेव्हा मी बोललो की I have stayed in the lab for entire night, त्यांचा चेहरा बघण्यासारखा झाला. मला कळेना दोन मिनटं की त्यांना असं असं का वाटलं. आणि मग त्यांच्या चेहऱ्यावर थोडी भीती पण दिसली. मग ते पांढरा पडतो चेहरा म्हणतो ना, तसं मी प्रत्यक्ष बघितलं ते. आणि एक एक दोन क्षण गेल्यानंतर मला अंदाज आला की त्यांना तसं का वाटलं असावं. कारण की त्याच्या आधी मी त्या लॅबमध्ये आवाज येणे, काहीतरी ओढलं जाण्याचे येणे, काही आभास म्हणा हे म्हणा, ते मी अनुभवलेलं होतं. त्यामुळे मला अंदाज आला की त्यांना ते बहुतेक विचारायचं असेल की तर मग आणि त्यांनी विचारलं ते की did you see anything? म्हणलं no, I did not see anything. Did you hear anything? म्हणलं I always hear something. जेव्हा मी लॅबमध्ये असतो, रात्री उशिरापर्यंत काम करायचो मी, कोणी नसायचं, सगळे निघून जायचे. I I used to hear, I I hear it constantly. मग ते don't you get afraid? म्हणलं नो. मग त्यांनी मला किस्सा सांगितला की मी ज्या लॅबमध्ये काम करत होतो त्या लॅबमध्ये तीन वर्षापूर्वी एक अमेरिकन विद्यार्थी जो होता तो तिकडे रिसर्च असिस्टंट म्हणून होता कामाला. आणि त्यांनी आठवड्याभरामध्ये ती लॅब सोडून दिली, तो रिसर्च पण सोडून दिला आणि तो निघून गेला. आणि त्याचं कारण हे होतं की त्याला या लॅबमध्ये, माझ्या लॅबमध्ये आवाज यायचे, विचित्र अनुभव यायचे. मग त्याने तो इतका घाबरला की त्याने ते सोडून दिलं. हा माझ्याबरोबर घडलेला किस्सा आहे. बरं, ते आवाज वगैरे मी शेवटपर्यंत ऐकत होतो, मला तसं काही म्हणजे खंड पडला नाही त्याच्यामध्ये. रात्री दोन, तीन, अडीच, कितीही, दीड वाटेल तेव्हा, पावणे बारा, कुठे काहीतरी पडल्याचा आवाज, नटबोल्ट्स वगैरे नाही का पडत तसा, किंवा काहीतरी कोणतरी घासून हलवतं आहे.
किंवा मलाच वाटतंय की कोणीतरी खिडकीतनं किंवा असं बघतंय. आणि मी अनेकदा बघितलं, तर मग खिडकीतनं बघितल्यावर आपण बघतो ना की अरे कोणी बघतंय का काय, म्हणून सहज खिडकी खिडकीकडे बघायचं, ते कोण नसायचं तिकडे. तर मला जाणवायचं की ओके, आप आपल्यालाच हा भास होतोय. आणि हे मी माझ्या इंडियन जो होता कलिग तिकडे, सिनियर माझा एक होता, नाव नाही सांगणार अर्थात, मी त्याच्याशी बोललो की अरे असं असं बोलणं झालं यांच्याबरोबर, तर त्यांनी काय प्रश्न विचारावा मला. म्हणजे मला एवढं माहिती होतं की तो दुजोरा देईल की हां असं घडून गेलेलं आहे पूर्वी. त्यांनी मला गमतीदार प्रश्न विचारला, म्हणजे तुला पण आवाज ऐकू येतात? असा त्यांनी मला प्रश्न विचारला. <laughs> म्हणजे तुलाही आवाज ऐकू येतात, म्हणजे तुलाही असं आहे? म्हणलं हो, मला आवाज वगैरे येतात. तर त्यालाही असे आवाज आलेले होते. त्यामुळे तो म्हणाला की मी रात्री थांबायचं या लॅबमध्ये थांबवलं, संध्याकाळ झालं की मी निघून जायचो. आधी तिथे तो काम करत असे त्या लॅबमध्ये. आणि आवाज वगैरे. आणि मग खूप मी स्पेसिफिक एक ठिकाण सांगितलं, आमचं जिकडे एंट्रन्स होता त्या दाराला एक खिडकी होती, काच होती चक्क. आणि ते दरवेळी वाटायचं की कोणतरी बघतंय, कोणतरी बघतंय डोकावून. म्हणजे मी समजा तुमच्याकडे बघतोय तर ते डाव्या बाजूला या दिशेने ते दार होतं लांब <clears throat> आणि वाटायचं कोणतरी बघतंय. तर ते मी जेव्हा त्याला सांगितलं ना तेव्हा तो ऑलमोस्ट उडालाच, कारण की आम्हाला दोघांनाही समान अनुभव आलेले होते हे त्याच्यावरनं आम्हाला कळलं. आता हा एक हा एक किस्सा आहे, असे अनेक किस्से आहेत माझ्याकडे खरं तर. मला स्वतःचे अनुभव पण आहेत आणि दुसऱ्यांचे पण अनुभव आहेत जे मी ऐकलेले आहेत आणि ज्यांच्याबद्दल मी ही खात्री देऊ शकतो की ते खोटं नाही बोलणार कारण नसताना. पण आता हे सांगितलं तसं, आता हे याला काय आपण म्हणू की एक अनएक्सप्लेन्ड फेनॉमिना, की ज्या ज्याला आपण तर्क लावू शकत नाही वगैरे, असं काहीतरी घडलं. याला सरळ सरळ भूत म्हणणं मला तितकंसं बरोबर नाही वाटत, वैयक्तिक सांगायचं तर तितकंसं बरोबर नाही वाटत. असो, असं अंधार वगैरे पडला की. आणि मी स्वतः दोन भूतांच्या गोष्टी लिहिलेल्या आहेत. देवाची कृपा झाली तर याच वर्षी कवितांचं देखील पुस्तक प्रकाशित होईल माझं आणि कथांचं पण होईल. माझा विचार आहे, माझी इच्छा पण आहे. वेळेचा थोडा अभाव असतो एवढंच, बाकी काही नाही. कारण की फुल टाईम नाही आहे ना, नोकरी करत करत करायचं आहे त्याच्यामुळे. आणि हो, बाय the way एक अपडेट आहे बरं का, बरं झालं लक्षात आलं माझ्या.
मागच्या दोन महिन्यामध्ये मी एका शॉर्ट फिल्मवर काम करत होतो. लेखक दिग्दर्शक मीच आहे आणि माझ्याबरोबर मग मी कामसुद्धा केलं त्याच्यामध्ये. माझ्याबरोबर रोहन बोंगाळे म्हणून आहे, ज्याच्याबरोबर मी आधी तीन प्रोजेक्ट करून झालेले आहेत आणि नाटकातही काम केलेलं आहे. आणि यावेळी दोन नवीन कलाकार त्यांच्याबरोबर काम करायला मिळालं. त्याच्यात एक हितेश म्हणून आहे आणि एक अभय म्हणून एक आहे. तर ते रिलीज लगेच नाही आम्हाला करता येणार, कारण की आमचा विचार असा आहे की त्याला फेस्टिवल्स आणि स्पर्धा ज्या आहेत त्यांना पाठवावं. त्यामुळे लगेच अनेक यांचे नियम असतात की कुठे प्रसिद्ध न झालेलं तुम्ही पाठवायला हवं, तर ते त्या क्रायटेरियात बसायला हवं, म्हणून आम्ही अजून प्रसिद्ध नाही केलं, पण करणार, प्रसिद्ध करणार. त्याचं काम झालं आहे, पोस्ट प्रोसेसिंगसुद्धा झालेलं आहे आणि त्याच्यासाठी मी स्वतःमध्ये काही वेगळे बदल केले होते. म्हणजे दिसण्यामध्ये मी जवळपास चार महिने कटिंगही केली नव्हती आणि दाढीही कमी केली नव्हती. म्हणजे जे काही बाबाजी काय माझा व्हायचा असेल तो झालेला होता, कारण की त्याच्यामध्ये माझा ड्युअल रोल आहे. डबल रोल म्हणणं चुकीचं आहे, ड्युअल रोल आहे. त्याच्यामध्ये एक जो आहे तो असं सगळं केस वाढवून आणि असं वगैरे, आणि दुसरा जो आहे तो एकदम क्लीन, म्हणजे एकदम व्यवस्थित भांग पाडलेला, दाढी वगैरे असा. तर ते रिलीज होईल ते होईलच, पण मजा आली करताना, मजा आली. एकतर प्रयोग आहे तो वेगळा, त्याचं नाव लेंटिक्युलर डिसिजन म्हणून. लेंटिक्युलर इमेज ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी सांगतो, तुम्ही बघितलं असणार आहे, सगळ्यांनी बघितलं असणार आहे, फक्त त्याला लेंटिक्युलर म्हणतात हे हे माहिती नसेल. तुम्ही ते फोटो बघितलेत का? ते इकडनं बघितलं की वेगळं दिसतं, तिकडनं बघितलं की म्हणजे हातातल्या हातात ते फक्त थोडं फिरवायचं की असं चित्र तसं चित्र, किंवा वरती खाली आपण करतो ना, कधी डोळे बंद कधी डोळे उघडे, असं ते फ्रेम फक्त थोडी फिरवायची, त्याला लेंटिक्युलर इमेज असं म्हणतात. आणि खरोखरीच माझ्या मुलीच्या खेळण्यांमध्ये एक तो एक आरशाची डबी आहे खेळण्याची, आणि त्याच्यावरती ती एक चित्र होतं लेंटिक्युलर, की ज्याच्यात थोडंसं आपल्या बाजूने झुकवलं तर त्याच्यावर जे एका बाहुलीचं चेहरा होता तिचे डोळे उघडायचे, थोडं तिकडे नेलं की डोळे बंद व्हायचे. तर त्याच्याशी खेळता खेळता मला हा विषय आणि साधारण प्लॉट सुचला होता, मग तो लिहून काढला आणि मग त्याची आता शॉर्ट फिल्म पण <laughs> झाली. म्हणजे त्याची पुढे पण आमचे आहेत प्लॅन, शूट वगैरे होईल, लिखाण. आम्हाला एक वेबसिरीज करायची होती, पण आम्हाला योग्य तशी फिमेल आर्टिस्ट मिळाली नाही, त्याच्यामुळे ते जरा बारगळलं. पण पुढचे प्रोजेक्ट्स करू, तसं काही नाही, जेव्हा होईल तेव्हा होईल. तर दे देवाच्या मनात असावं लागतं, त्यामुळे पुढचे आता हे करूच. सध्या मी यांचं नारायण धारप यांचं प पुस्तक वाचतो आहे आत्ता. कमाल आहे. त्यातली पहिलीच कथा इतकी सुंदर आहे. खरं सांगायचं तर फिल्मला किंवा शॉर्ट फिल्मला शोभावी अशी ती कथा आहे. फार छान आहे. दरवाजा नाव त्या कथासंग्रहाचं, फार सुंदर आहे. पुस्तक वाचन बाकीचं मी सध्या भरपूर कमी केलं आहे, ट्विटर आणि हे वगैरे, त्यामुळे मला वेळ वाचनाला मिळतं, पण <clears throat> कामाच्या ह्याच्यातच सध्या कमी होतं, त्याच्यामुळे नाही. असो, एवढाच अपडेट द्यायचा होता की माझ्या मनात होतं, खरंच होतं माझ्या मनामध्ये यायचं, वेळेअभावी नाही आलं आणि आता खूप उशीर झाला आहे, त्यामुळे शक्ती पण आणि हे पण कमी, झोपेची अचानक तुमच्याशी बोलता बोलता जांभई आली तर काय करू, कसलं बेकार, ते नको, अप्रामाणिकपणा नको. आपण पाडगावकरांना त्यांचा सल्ला ऐकूया, ज्याचे खरे न गाणे तो बेईमान आहे. तुमची रजा घेतो आणि एकदा चॅनललाही भेट द्या. म्हणजे नवीन सबस्क्रायबर जे आहेत ना त्यांना एक माझी छोटीशी विनंती आहे, एकदा चॅनलला भेट द्या. त्याच्यामध्ये अनेक प्लेलिस्ट आहेत, फक्त गाण्यांचंच नव्हे, अध्यात्मावर आहे. झेन कथा मी जवळपास माझ्या मते पन्नासच्या वर झेन कथा मी त्यांचे व्हिडिओज तिथे ठेवलेले आहेत तात्पर्यासकट, तेही बघू शकता तुम्ही. त्यामुळे तेही एकदा पहा, आवडलं तर त्याच्याबद्दलही मला अभिप्राय कळवत जा. आणखीन तुम्हाला जर काही ऐकायचं असेल तर त्याचे तेही मला सांगत जा. ठीक आहे. आज जे कोणी आत्ता एवढ्या उशिरासुद्धा लाईव्ह येऊन जे लाईव्ह आले होते, खरंच त्यांना hats off, thank you very much. तुम्ही आहात म्हणून हा चॅनल आहे खरं तर. नाहीतर मी पूर्वी म्हणायचो तसं की मी एकटाच फोनशी, लॅपटॉपशी, कॅमेऱ्याशी नाही तर भिंतींशी बडबडत बसेन, असं काहीतरी विचित्र होईल. सो आप ठहरे हैं तो ठहरा है Nizam Alam. Thank you very much. आता आपण विश्रांती घेऊयात, लवकरच भेटू आणि निश्चित भेटू. ठीक आहे, thank you. शुभरात्री.